नमस्कार, मी संगीता, संगीता किचन रेसिपीमध्ये मैत्रिणी अगदी तुमचं मनापासून स्वागत आहे. इथं मी 2 कांदे घेतलेत आणि थोडीशी कोथिंबीर. चला मग ह्या 2 कांद्याचं आणि कोथिंबीरीचं काय बनवायचे ते. कांदा कोथिंबीर अगदी छान पद्धतीने बारीक कट करून घेतलेली आहे बघा. इथं घेतलं मिक्सरचं भांडं, त्याच्यात हिरव्या मिरच्या 2-3 आणि आपल्याला घालून घ्यायचं आहे लसूण. लसूण अगदी 2 कांड्या आहेत तेवढ्याही घेतल्यात फोडून. इथं टाकायचे अर्धा चमचा जिरी. चला आपण ते वाटून घेऊया. हे बघा असं आवडदवड वाटलेलं आहे. आता घेतली आहे कढई. इथं रिकामी कढई. तुम्हालाही प्रश्न पडला असेल की ह्या 2 कांद्याचं आणि त्याचं काय बनवायचं. इथं घेतलं आहे मी मोठी वाटी एक ज्वारीची वाटी भरून घेतलेली आहे बघा पिठाची. पीठ अगदी व्यवस्थित चाळून घेतलेलं आहे आणि एवढा कांदा आणि कोथिंबीर आपल्याला त्या पिठात टाकून द्यायचे. हे ज्वारीचं पीठ अगदी शरीरासाठी खूप चांगलं असतं. अगदी म्हणतात ना वजन वगैरे संपूर्ण कमी होतं ज्वारीच्या पिठाने. शरीराला पौष्टिक, हेल्दी. आता हे तर टाकलं आहे आपण पिठात. इथं टाकूया अर्धी वाटी रवा. बारीक रवा घेतलेला आहे. तुम्हाला बारीक रवा नसला तर जाडासुद्धा घालू शकता. आता आपल्याला अजूनही त्याच्यात काहीतरी टाकायचे. अजूनही थोडी मी वाटलेली जिरी आहे तरी थोडी जिरी टाकली वरून बघा. इथं टाकली चवीनुसार हळद, थोडीशी टाकली आहे. इथं टाकला आहे मटण मसाला, बेडकी मिरची पावडर. आता टाकूया आपण चवीपुरतं मीठ. आता तुम्ही ओळखलं असेल मी काय बनवणार आहे. अगदी तुमच्या अंदाजेवर मीठ टाका. आणि आता आपण ते पूर्ण मिक्स करून घेऊया बघा. असा नाश्ता हा आपण याचा नाश्ता बनवणार आहे, हेल्दी पौष्टिक. इथं टाकली 1 चमचा धना पावडर. अगदी तुमची मुलंसुद्धा आवडीने खाणार.
हा त्यांना भाकर खायचा कंटाळा येतो ना, मग अशा पद्धतीने तुम्ही करून द्या ना, मुलं नक्कीच नाही म्हणणार नाही, अगदी आवडीने खाणार. आणि एवढा सुंदर नाश्ता होतो हा, खूप चवदार अप्रतिम असा लागतो बघा. चला आता हे पूर्ण आपण मिक्स करून घेऊया. अगदी 5-6 जणांना अगदी पोटभर म्हणतात ना असा एवढा नाश्ता होणार आहे. आणि ज्वारीच्या पिठाचा नाश्ता म्हणजे भक्कमच नाश्ता बरं का, भूक वगैरे लागणार नाही लगेच. अगदी मऊ लुसलुशीत असा हा नाश्ता होणार आहे. आता हे पूर्ण पीठ आपण मिक्स करून घेऊया आणि आपल्याला त्याला 5 मिनटं तसंच ठेवायचे बरं का मिक्स करून. चला आता पूर्ण आपण हलवून घेऊया हे. अगदी एकही गुठळी राहिली नाही पाहिजे त्याच्यात. अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण मिक्स करून घ्यायचे. आपल्याला काही त्याला हलवायचं म्हणजे हाताने वगैरे हलवायचं नाही आहे, हात तर घालायचाच नाही आहे, पूर्ण यांनी मिक्स करून घ्यायचे आपल्याला. आणि अगदी खूप छान होणार आहे मिक्स. हे बघा किती सुंदर मिक्स झालं हे, आहे का नाही तुमचे बघा तुम्हाला किती पातळ लागतं, म्हणजे लई बी असं एकदम पातळ पाण्यासारखं करायचं नाही. अशा पद्धतीने आपल्याला ते हे कर. आणि वाटलं ना हा नंतर पुन्हा थोडं घट्ट झालं आहे, पुन्हा थोडं पाणी टाकून आपल्याला हलवायचे. चला आता झाकण ठेवूया आपण 5 मिनटं त्याच्यावर. बघूया 5 मिनिटांनी की आपलं पीठ कसं झालं आहे. हा छानच झालं आहे बघा. आणि कलर बी एवढा सुंदर दिसतो, खूप सुंदर. अजूनही एखादी अर्धी गठोळी असली तर मी ती पळीने दाबून फोडून देणार आहे बघा. आणि मैत्रिणी इथपर्यंत जर व्हिडिओ बघितला असेल तर पुढेही बघा, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा माझ्या व्हिडिओ, आणि काय वाटलं तर कमेंट बॉक्समध्ये सांगा.
अशा पद्धतीने आपल्याला संपूर्ण पीठ हे करून घ्यायचं. बघा संपूर्ण पीठ अगदी व्यवस्थित हलवून झालेलं आहे. एका वाटीपासनं अगदी म्हणतात ना पोटभरीचा नाश्ता. चला इकडे तवा बी तापलाय काय पाहूया आपण आता. तवा तापलेला आहे, अगदी थोडंसं तेल लावून घ्यायचं. तवा हा खोलगटा नाही आहे, मधून उंच आहे, त्याच्यामुळं तर व्यवस्थित तेल लावायला लागतं, कारण की तेल साईडला निघून जातं. आणि जास्त बी तेल काय लागत नाही याला, अगदी फटाफट तयार होणारी अशी ही घावणं आहेत. दिरडी बघा तुम्ही, ज्वारीच्या पिठाची दिरडी एवढी सुंदर अप्रतिम होतात ही, खूप छान. आणि असं नाही हे बघा, आणि तुम्हाला जर वाटलं की आपल्याला कुरकुरीत करायचे की तुम्ही अजून थोडंसं पीठ पातळ करून कुरकुरीत करू शकता, पण कुरकुरीत खाण्यापेक्षा अशी मौसूद खूप छान होतात. आणि जाळी बी याला अगदी सुंदर पडती बरं का. आपल्या घरातल्या सामानापासून अशी मस्तपैकी पौष्टिक नाश्ता बनवलेला आहे. आता याच्यावर आपण 1 मिनटं झाकण ठेवूया. 1 मिनिटांनी पुन्हा पाहूया आपण. हे बघा किती छान रंग आलाय आणि अगदी सुंदर दिसतोय. हे बघा पटकनी निघालं, बघा किती सुंदर दिसतोय. हां, कवचित एखादा अर्ध तुटतंच, समजा ते दुसरीकडे चिकटलेलं असलं, पण शक्यतो याच्यात असं नाही होत, अगदी पटापट. मी याच्या आधी बी तुम्हाला पिठाचं गव्हाच्या पिठाच्या बी दाखवलेलं आहे बघा, त्या बी खूप मस्त दिरडी होतात ती. आणि ही ज्वारीच्या पिठाची दिरडीसुद्धा खूप छान होतात, अगदी चवेला छान. आणि मैत्रिणींनो करून घाला तुमच्या मुलांना अशी खायला, घरातल्यांना सगळ्यांना खायला घाला, अगदी असा पौष्टिक नाश्ता. आणि कसं आहे, वेगळा काहीतरी नाश्ता असला की माणूस आवडीने खातं. हे बघा झाले आता आपलं एक तयार. चला आता दुसरं घालून घेऊया. तेल मी लावलेलं नाही बरं का, तेल आपल्याला दुसरं ज्यावेळेस आपण टाकू त्यावेळेस थोडंसं लावायचं, म्हणजे याला तेल लागत नाही आहे एवढं.
तुम्ही मोठी करा, बारीक करा, तसं काय प्रॉब्लेम नाही आहे. फक्त आपण ज्यावेळेस घालतो त्यावेळेस साधारण वरून तेल सोडायचे की पलटी मारली की आपली ती बाजूसुद्धा खूप छान भाजते. हे बघा अशा पद्धतीने. चला मग याच्यावर बी 1 मिनटं झाकण ठेवूया, पाहूया आता हे कसं झाले. हे बघा हे बी किती छान भाजलंय, कलर बी किती सुंदर आलाय, अगदी खरपूस भाजलंय, जाळी बी सुटली आहे मस्तपैकी. मी आता तुम्हाला यातली 2-3च करून दाखवणार आहे, बाकीची नंतर करणार आहे मी. हे बघा आता इकडे याचं साईडला जरा कोना मोडलाय माझ्याकडून, मग असं कवचित एखादं चिकटतंच, पण जास्त काय हे होत नाही, खूप पटापटा अगदी व्यवस्थित मस्त निघतात आणि अगदी खरपूस भाजून. मैत्रिणो कशी वाटली आजची ही ज्वारीच्या पिठाची धिरडी? बघा किती सुंदर आणि किती छान दिसतात, कोथिंबीर वगैरे टाकून अगदी मस्त मऊ लुसलुशीत अशी ही धिरडी अगदी पोट भरणार माणसांचं. दोन खाल्लं तर बघा किती बी त्याला दावा काही करा. चला उद्या भेटूया, बाय.